तर आता आपण जाणून घेऊयात की अँजिओप्लास्टी करणे का फायदेशीर आहे किंवा त्या अँजिओप्लास्टीचे काय फायदे आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ज्यावेळेस अँजिओप्लास्टी करण्याच्या अगोदर पेशंटला काही त्रास असेल, जसे की चालताना दम लागणे, छातीत दुखणे, खूप घाम येणे, थकवा येणे, तर हे सर्व लक्षणे अँजिओप्लास्टीनंतर जवळपास नाहीसे होतात. हा त्याचा सगळ्यात मोठा फायदा आहे आणि त्यामुळे पेशंटची क्वालिटी ऑफ लाईफ तसेच एक्सरसाइज करण्याची कॅपॅसिटी ही खूप प्रमाणात इम्प्रूव्ह होते. त्यानंतर ज्या व्यक्तींना हार्ट अटॅक आलेला असतो, अशा चालू अटॅकमध्ये ज्यावेळेस अँजिओप्लास्टी केली जाते, ज्याला आपण प्रायमरी अँजिओप्लास्टी असं म्हणतो, तर ही प्रोसिजर ही लाईफ सेव्हिंग ठरू शकते. पेशंटचा जीव वाचवण्यासाठी खूप फायदेशीर असते. पेशंटची लक्षणे ताबडतोब नाहीसे होतात. त्याचप्रमाणे हृदयाची कार्यक्षमता किंवा पंपिंग ही साबूत ठेवण्यासाठी ही प्रायमरी अँजिओप्लास्टी ही खूप फायदेशीर असते. त्यानंतर सगळ्यात मोठा फायदा म्हणजे अँजिओप्लास्टीनंतर एखाद्या व्यक्तीला पहिले हार्ट अटॅक आलेला असेल आणि ब्लॉकेज असतील, तर अँजिओप्लास्टी झाल्यानंतर वापस बॅक येण्याची शक्यता ही खूप कमी होते. त्यामुळं ज्या व्यक्तींना सत्तर टक्क्यापेक्षा जास्त तीव्रतेचे ब्लॉकेज आहेत, अशा व्यक्तीने अँजिओप्लास्टी केलेली नक्कीच फायद्याची ठरते. ज्यावेळेस एखाद्या रुग्णाची अँजिओप्लास्टी केली जाते, त्यावेळेस रुग्णाकडून विचारला जाणारा एक खूप कॉमन प्रश्न आहे, तो म्हणजे स्टेंटचं लाईफ किती किंवा स्टेंट किती दिवस टिकेल, स्टेंटची गॅरंटी काय? तर सरळ सांगायचे झाल्यास स्टेंटची गॅरंटी नसते. साधारणपणे दरवर्षी अँजिओप्लास्टी झालेल्यापैकी पाच टक्के म्हणजे फाईव्ह पर्सेंट रुग्णांमध्ये नवीन ब्लॉकेज बनू शकतात, जे ब्लॉकेज स्टेंटमध्ये होऊ शकतात किंवा स्टेंटच्या आजूबाजूला होऊ शकतात किंवा नवीन रक्तवाहिन्यांमध्ये होऊ शकतात. ही ब्लॉकेज बनण्याची एक स्टँडर्ड किंवा थेरॉटिकल रिस्क ही सर्वसाधारणपणे सगळ्याच पेशंटमध्ये असते. त्यामुळे एकदा अँजिओप्लास्टी झाली आणि स्टेंट टाकला म्हणजे वापस ब्लॉकेज बनणार नाही असा गैरसमज पेशंटनी ठेवू नये. अँजिओप्लास्टी झाल्यानंतर वापस ब्लॉकेज बनू नयेत यासाठी पेशंटकडून विशेष प्रयत्नांची गरज असते. तर आता आपण जाणून घेऊ की अँजिओप्लास्टी झाल्यानंतर रुग्णांनी काय खबरदारी घ्यावी जेणेकरून परत ब्लॉकेज होण्याची शक्यता ही कमी होईल. तर ह्यासाठी पाच गोष्टींची काळजी घेणे मुख्य करून आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात पहिला मुद्दा तो म्हणजे औषधी. तर अँजिओप्लास्टी झाल्यानंतर रुग्णांना रक्त पातळ व्हायचे आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्याची औषधे दिली जातात. साधारणपणे पहिले एक ते दीड वर्ष ह्या औषधींचा डोस थोडा जास्त असतो. एक ते दीड वर्षानंतर ह्या औषधींचा डोस कमी केला जातो. परंतु एक गोष्ट अशा रुग्णांनी एकदम फिक्स करणं आवश्यक आहे मनामध्ये की रक्त पातळ व्हायच्या गोळ्या आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्याच्या गोळ्या ह्या आयुष्यभर घेणे आवश्यक असते. जर तुम्ही रक्त पातळ होण्याच्या गोळ्या किंवा कोलेस्ट्रॉल कमी करण्याच्या गोळ्या ह्या वेळेपूर्वीच डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय बंद केल्या तर तुमचा स्टेंट फेल होण्याची शक्यता असते किंवा नवीन ब्लॉकेज होण्याची शक्यता असते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जीवनशैलीतील बदल. तर यामध्ये ज्या रुग्णांना हृदयविकाराचा झटका येऊन गेलेला आहे किंवा अँजिओप्लास्टी झालेली आहे, अशा रुग्णांनी सर्व प्रकारच्या व्यसनांपासून दूर राहणे आवश्यक आहे. जर तुम्ही पूर्वी धूम्रपान, मद्यपान, तंबाखूचे सेवन इत्यादी करत असाल तर ते पूर्णपणे बंद करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आहारामध्ये सुद्धा बदल करणे आवश्यक आहे. फायबरयुक्त आहाराचे सेवन अधिक प्रमाणात करावे, ज्याच्यामध्ये हिरव्या भाज्या, कडधान्ये, ओट्स इत्यादींचा समावेश, तसेच सॅलडचा समावेश इत्यादीचा समावेश जास्त करावा आणि तेलकट पदार्थ, तळलेले पदार्थ, junk food, package food, fast food, refined sugar असणारे अन्नपदार्थ पूर्णपणे टाळावे. त्याचप्रमाणे रेड मीट किंवा मांस इत्यादीचे सेवन हे अत्यल्प करावे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे व्यायाम. तर अँजिओप्लास्टी झाल्यानंतर साधारणपणे आठ दिवसानंतर रुग्ण हा व्यायाम सुरू करू शकतो. मध्यम तीव्रतेचे एरोबिक एक्सरसाइज जसे की भरभर चालणे, सायकलिंग, स्विमिंग इत्यादी व्यायाम आठवड्यातले किमान पाच दिवस कमीत कमी तीस ते पंचेचाळीस मिनिटे करणे अपेक्षित आहे. एवढा व्यायाम जरी तुम्ही केला तरी तो तुमचा हृदयाला निरोगी ठेवण्यासाठी पुरेसा आहे. त्यानंतर चौथी गोष्ट ती म्हणजे तुम्हाला जर मधुमेह म्हणजेच डायबिटीज किंवा उच्च रक्तदाब किंवा हाय कोलेस्ट्रॉल इत्यादी किंवा थायरॉईड इत्यादी आजार असतील तर ह्या आजारांची जी काही औषधे तुम्हाला डॉक्टरांनी दिलेली असतील ते नियमितपणे चालू ठेवावी आणि डॉक्टरांकडे जाऊन नियमित अंतराने तपासण्या करून घ्याव्यात आणि तुमचा ब्लड प्रेशर आणि शुगर ही कंट्रोलमध्ये ठेवावी. जर तुमचा ब्लड प्रेशर आणि शुगर कंट्रोलमध्ये नसेल तर वापस हार्ट अटॅक येण्याची किंवा वापस ब्लॉकेज होण्याची शक्यता ही खूप पटीनं वाढते. त्यानंतर पाचवी, सगळ्यात शेवटची पण तितकीच महत्त्वाची गोष्ट म्हणजे हृदयविकाराच्या रुग्णांनी मानसिक ताणतणाव हा कमी ठेवणे खूप आवश्यक आहे. त्यासाठी काही छंद जोपासावेत. वाचनाचा छंद, लिहिण्याचा छंद किंवा संगीताचा छंद इत्यादी फायदेशीर ठरू शकतात. ज्या व्यक्तींना स्ट्रेस किंवा अँझायटीचा आजार असतो अशा रुग्णांनी मानस मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्यावी. त्याशिवाय योगा आणि प्राणायाम हे सुद्धा मानसिक आरोग्य चांगले ठेवण्यासाठी मदत करेल. तर ही होती करोनरी अँजिओप्लास्टीबद्दल संपूर्ण माहिती. मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि फॉरवर्ड करा. नमस्कार.